दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ज्ञान प्रबोधिनीतर्फे पूरग्रस्त वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेतील 200 मुलांना दप्तर, वह्या, कंपास, पेन्सिल, चित्रकला वही, खडूपेटी, जेवणाचा डबा, पिण्याच्या पाण्याची बाटली असे एकूण सुमारे 600 रुपयांचा एक संच यावेळी दिला. सगळंच वाहून गेलेल्या या विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक साहित्य मिळाल्यामुळं त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य खरोखरच लाख मोलाचं होतं. अतिवृष्टी पूरग्रस्तांना प्रबोधिनी मदत करते अशी बातमी पसरल्यामुळं कसे कुणास ठाऊक, पण अंबिकाताईचा क्रमांक कुंभारीपर्यंत पोहोचला. तिथून फोन आला, ताई तुम्ही कुंभारीला या, आमची परिस्थिती पहा आणि मग आम्हाला मदत करा.
आपल्या गावात पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ज्ञान प्रबोधिनी ही संस्था आपल्या गावात येऊन इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत शालेय पुस्तकं म्हणा, दप्तर म्हणा देऊन आपल्या गावातील मुलांचं कौतुक देऊन आभार मानले. त्यामुळे आम्ही ज्ञानप्रबोधिनी संस्थेचा मनापासून गावाकडून आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
अंबिकाताई यांनी लगेच प्राणायाम वर्गातील गटप्रमुखांसोबत त्या तिथे पोहोचल्या. कोणाचीच मदत त्यांच्यापर्यंत पोहोचली नव्हती हे पाहून त्यांनी लगेच 51 अन्नधान्य संच आणि चादरींची खरेदी करून यावेळी पूरग्रस्तांना दिली. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.